महाराष्ट्र माझा सेवा संस्था व माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या सौजन्याने 1 मे ते 8 मे दरम्यान उपमुख्यमंत्री चषक ठाणे प्रीमियर लीग 2025चे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन गुरुवार 1 मे रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, प्रवक्ते राहुल लोंढे, माजी परिवहन समिती सभापती विलास जोशी, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव, रुपाली विकास रेपाळे आदीसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुंबई क्रिकेट संघटनेच्या मान्यतेने दादोजी कोंडदेव स्टेडियमवर रंगणाऱ्या या लीगचे यंदाचे 13वे वर्ष असून IPL आणि रणजी करंडक स्पर्धेतून खेळलेले क्रिकेटपटू या लीगमध्ये खेळणार असल्याने ठाणेकरांना रंगतदार लढती पाहायला मिळणार असल्याचे महाराष्ट्र माझा सेवा संस्थेचे सल्लागार माजी नगरसेवक विकास रेपाळे यांनी सांगितले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आले आहे. 8 दिवस रंगणाऱ्या या लीगमध्ये ठाणे जिल्ह्यातील 16 नामवंत संघांना सहभाग देण्यात आला आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब अ आणि ब संघ, SRS group, FTL Ekdansh, sportsman cricket club, union cricket club, golden star cricket club, AT sports group, Ambernath rising cricket club, Benetton cricket club, Salgaonkar cricket club, Thane warriors cricket academy, sportsman cricket academy, boys cricket club, Maharashtra cricket academy, Sulakshan Kulkarni cricket academy, Saludur NM आदी संघांचा समावेश आहे. या संघांमधून IPL खेळलेले अखिल हेरवाडकर, अंकित चव्हाण, शॅमेन्स मुलानी, ऑगस्टिन डायस, तनुष कोटियान, विनायक सामंत, आकाश पारकर, सुवेद पारकर, हार्दिक तामोरे, परीक्षित वळसंगकर, विद्याधर कामत, शशिकांत कदम, अथर्व अंकुलेकर, सौरभ सिंग, चिन्मय सुतार, जयेश बिस्त, प्रज्ञेश कानपिळे, कल्पेश सावंत, वरुण लवंडे, सुमित ढेकळे, योगेश पवार, शोएब शेख, साईराज पाटील, प्रशांत सोलंकी हे क्रिकेटपटू खेळणार आहेत. स्पर्धेदरम्यान एकूण 4 लाख रुपयाची रोख बक्षिसे देण्यात येणार असून विजेत्यांना 1,01,000 रुपये आणि उपविजेत्यांना 61,000 रुपयाचे रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. याशिवाय सर्वोत्तम फलंदाज, क्षेत्ररक्षक, गोलंदाज आणि स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडूस गौरवचिन्ह आणि रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे.
स्पर्धेतील उपांत्य फेरी आणि अनेक दर्जेदार अंतिम फेरींची लढत प्रकाश झोतात खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेदरम्यान ठाणे जिल्ह्यातील गरजू व गुणवंत खेळाडूंना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वतोपरी मदत करण्यात येणार आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने ठाणे, मुंबईतील आघाडीच्या क्रिकेटपटूंचा खेळ मोफत जवळून बघता येणार असल्याने ठाणेकर क्रिकेटप्रेमींनी स्पर्धेला मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवावी, असे आवाहन विकास रेपाळे यांनी केले आहे.
चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिंदे साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे, काय?
मला असं वाटतं की ठाणे शहरातली लेदर क्रिकेटमधली, ठाणे जिल्ह्यातील ही अतिशय नामांकित झालेली स्पर्धा आहे. माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब असतील, माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्पर्धेचं 13वं वर्ष आहे. अविरतपणे ही स्पर्धा सुरू आहे. आपण दादोजी कोंडदेवसारख्या स्टेडियममध्ये सगळ्या ज्या सर्वोत्तम फॅसिलिटीज आहेत त्या उपलब्ध करून ठाणे जिल्ह्यातील सर्वोत्तम अशा 16 संघांकरता या ठिकाणी ठाणे प्रीमियर लीग उपमुख्यमंत्री चषक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला असा रिस्पॉन्स सर्व क्रिकेटपटूंचा, खेळाडूंचा, क्रिकेट कोचेसचा या या प्रसंगी आम्हाला मिळाला आहे. अनेक नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. तनुष कोटियन असेल, रॉयस्टन असेल, मोहित अवस्थी असेल, कौस्तुभ पवार असेल, प्रशांत सोळंकी असेल, श्रेयस गुरव मुंबई संघाचा खेळाडू असेल, अनेक अनेक, सुवेद पारकर असेल, असे अनेक अनेक नामवंत खेळाडू या ठिकाणी खेळणार आहेत. माझी ठाणेकरांना देखील विनंती आहे की हे सर्व सामने बघण्यासाठी आपण यावं. अगदी IPLच्या धर्तीवरती या ठिकाणी गेले 13 वर्ष आपण या ठिकाणी ठाणे प्रीमियर लीग आणि उपमुख्यमंत्री चषक साजरा करत आहोत. तुम्ही नक्कीच या, तुम्हाला हे सामने बघायला आवडेल. अगदी IPLसारखा थरार बघायला तुम्हाला या ठिकाणी आवडेल. ठाणेकरांनी आवर्जून हे सामने बघण्यासाठी यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
एकंदरीत किती सामने खेळले जाणार?
मग 8 दिवस सलग हे सामने आहेत. शेवटचे जे सेमीफायनल आणि फायनलचे सामने आहेत हे प्रकाश झोतात आहेत, फ्लडलाईट्समध्ये आहेत. आणि लेदर क्रिकेट एक जसं IPLची मॅच बघताना एक वेगळा थरार असतो, तसा थरार या ठिकाणी आपल्याला अनुभवता येईल. अतिशय चांगले. म्हणजे तुम्ही आत्ता जो ओपनिंगचा जो सामना आहे, अंबरनाथ rising versus union cricket academy, हा देखील अतिशय बघण्यासारखा आहे. अतिशय नामवंत खेळाडू याच्यामध्ये खेळत आहेत. अगदी रणजी ट्रॉफी प्लेयर्स देखील या संघांमध्ये खेळत आहेत. आपण नक्कीच हा सामना सगळ्यांनी बघावा अशी मी आपल्याला विनंती करतो.